नमस्कार, मी विजय काते, आपण पाहता NavaRashtra डिजिटल. कालच्या आपल्या दैनिक NavaRashtra पेपरमध्ये जी बातमी झळकली होती ती म्हणजे भाईंदर ते श्रीवर्धन ही एस टी बस सेवा बंद करण्यात आलेली आहे. याच्या पाठीमागचं कारण बघाल तर तुम्ही अगदी थातूर मातूर वाटतंय आणि याच गोष्टीच्या विरोधामध्ये स्वतः शिवसेना पक्षातले पण जे काही पदाधिकारी आहेत यांनी स्वतः परिवहन मंत्री यांना पत्रव्यवहार केलेला आहे. याच्यासोबत अन्य राजकीय पक्ष असू दे किंवा सामाजिक संघटना असू दे, यांनी पत्रव्यवहार असं करून त्यांना सांगितलं की जी श्रीवर्धन एस टी बस सेवा आहे ही पुन्हा चालू करण्यासाठी त्यांनी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. मुळात म्हणजे ही बस सेवा ही नवीन नसून ही पुन्हा पहिल्यापासून चालू होती, पण ही चालू असलेली सेवा बंद करून ही लोकांना वेठीस धरण्याचं काम कुठेतरी करत आहेत. पुढच्या महिन्यामध्ये होळी येते, होळीतली चाकळ मारण्यासाठी आतापासून एस टीची बुकिंग केली जाते, पण इथे एस टीची बुकिंग केली जाते पण सांगितलं जाते जर तुम्हाला ती एस टी पकडायची असेल तर तुम्हाला बोरिवली डेपोला जावं लागेल. म्हणजे बुकिंग तुम्ही भाईंदरमध्ये करणार आणि गाडी सुटणार बोरिवलीवरून, हे कुठलं कारण देण्यात आलेलं आहे? नक्की याच विषयासंदर्भामध्ये जे पदाधिकारी आहेत, अन्य राजकीय पक्षाचे पदाधिकारी असू दे किंवा शिवसेनेचे पदाधिकारी, नक्की त्यांची भूमिका तरी काय आपण जाणून घेऊ.
अ, मी सांगेन की आपल्या अमृत फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही अ, परिवहन मंत्री अ, प्रताप सरनाईक साहेब साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे. अ, पहिली गोष्ट, आमच्या ज्या संघटना आहेत त्या संघटनेमध्ये सुद्धा कोकणी लोक बरीचसे आहेत, त्यांनीच अ, त्यांना सुद्धा कल्पना नव्हती की बाबा अ, ही श्रीवर्धनची एस टी बंद झाली आहे. परंतु तुमची बातमी त्यांनी वाचली आणि कुणीतरी मला पण संपर्क केला की आपल्याला सुद्धा या ब एस टी सुरू करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यानंतर आम्ही तुमचा संपर्क केला आणि आम्ही त्या अनुषंगाने प्रताप सरनाईक साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे की सदरची जी अ, श्रीवर्धन एस टी आहे ती पुन्हा पूर्ववत पद्धतीने सुरू करावी. का? कारण की लोकांचा तर एस टीकडे कल वाढत आहे. कारण की सरकारने जसं घोषणा केली आहे की महिलांसाठी हाफ तिकीट असू दे किंवा वृद्धांसाठी मोफत असू दे, या अनुषंगाने एस टीकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वाढत आहे, लोकांचा प्रवासाची संख्या वाढत आहे. पहिली एस टी बंद करण्याचं कारण सांगायचं लोक की कोकणामध्ये जाण्यासाठी लोक एस टीचा प्रवास करत नाही, परंतु आता एस टी आहे, बुकिंग फुल असते, तरी देखील इथे एक छोटं क्षुल्लक कारण आहे की कंडक्टर आणि ड्रायव्हर यांच्यासाठी राहण्यासाठी आणि त्यांच्या मूलभूत सुविधा म्हणजे लाभ घेण्याचा तर सोयच नाही आहे. हा एक थातूर मातूर कारण आहे ह्या एस टी महामंडळाचा, आणि तर त्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि ही जी श्रीवर्धनची एस टी आहे ती त्वरित सुरू करावी. कारण की माझ्या माहितीनुसार भाईंदरमध्ये सगळ्यात जास्त श्रीवर्धनची लोकवस्ती लोक लोक राहतात तिथे. आता स- आपल्या राणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अ, होळीचा सण येतो आणि कोकणाचा होळीचा सण अति मो- मोठ्या उत्साहात साजरा करतात, त्याच्यासाठी लोक आठ दिवस अगोदर जातात गावी. आणि जर अशी दूर म्हणजे व्यवस्था होत असेल, व्यवस्था होत नसतील नागरिकांची, तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रताप सरनाईक साहेबांना यांना आमच्या माध्यमातून देखील विनंती आहे की आपण लवकरात लवकर या प्रकरणामध्ये लक्ष घालून श्रीवर्धनची एस टी आहे ती पुन्हा सुरू करावी, कारण नवीन सुरू करायची नाही आहे, जी कॅन्सल रद्द करण्यात आली ती पुन्हा सुरू करावी, ही एक विनंती आहे.
कारण असं आहे की तुमच्या पेपरामध्ये काल नवराष्ट्रामध्ये मी बातमी वाचली आणि अनेक लोकांचे श- श्रीवर्धन जे वासी त्यांचा मला फोन आला की या ठिकाणी साहेब आमच्या गाड्या बंद झाल्या आहेत. गेले दहा ते पंधरा दिवसा वीस दिवसापासून गाड्या आमच्या बंद झालेल्या आहेत आणि या ठिकाणी आम्हाला बुकिंग नाही, बुकिंग फक्त होते पण गाडी बोरिवलीला पकडायला लागते. तर हे डेपो मॅनेजर वगैरे करतात का, हा मोठा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर आहे. आणि दिवसेंदिवस मीरा भाईंदर एका बाजूने फार मोठी तरक्की करते आणि एका बाजूला जर एस टी अशी कपात होत असेल तर नागरिकांचं कुठेतरी नुकसान आहे. आज नागरिकांना प्रायव्हेट गाड्यातून आज त्यांच्या गावाला पोचायला लागतं. आता पुढच्या महिन्यामध्ये होळी आहे, त्या होळीच्या माध्यमातून लोक आज भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कोकणात जातात. तर म्हटलं वाटतं ते त्यांच्या खर्चिक म्हणजे ते खिशाला कात्री बसण्यासारखं आहे. आज तुम्ही बघत असाल डेपो मॅनेजर वगैरे हे करतात काय, आज परिवहन मंत्री जे असतील त्यांना रस्त्यावर उतरायला लागतंय. आज ह्यांच्याकडे प्लॅनिंगच नाही आहे. डेपो मॅनेजर असतील किंवा यांचे जे वरिष्ठ असतील त्या लोकांनी गाड्यांचा कधी सोय करायला पाहिजे. आता त्यांच्याकडे कारण काय की या ठिकाणी जे एस टी थांबते रात्री, त्यांना ड्रायव्हर लोकांना फ्रेश होण्यासाठी आणि झोपण्यासाठी जागा नाही, हे कारण असू शकतं का? हे मला वाटतं कुठे थोटांड आहे, म्हणजे मला याच्यामध्ये काही विश्वास बसत नाही आहे आणि हे छोटंसं कारण आहे. तर मला वाटतं की यांनी जातीने या ठिकाणी लक्ष द्यावा आणि खास करून परिवहन मंत्री साहेब असतील प्रताप सरनाईक साहेबांना मी विनंती करतो, ह्यांना चाबूक आता चाबूक घ्यायची आता वेळ आलेली आहे. कारण आता वारंवार वारंवार एस टीच्या बाबतीत कपात होते. एका बाजूने आपण एस टी सुरू करतोय आणि दुसऱ्या बाजूने आपण कपात करतोय. लोकांना इकडे बुकिंग आणि बोरिवलीवरनं एस टी पकडायची, हा ही कुठली पद्धत आहे? म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये राहतो की कुठल्या कुठल्या याच्यामध्ये राहतो, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर मला वाटतं की रस्ता लवकरात लवकर श्रीवर्धनची गाडी चालू व्हावी ही आमची इच्छा आहे. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये श्रीवर्धन श्रीवर्धनची लोकं या ठिकाणी राहतात मीरा भाईंदरमध्ये आणि होळीचा सण आला त्याच्या अगोदर ही एस टी चालू व्हावी ही आमची मनापासून इच्छा आहे. त्यांना पण आम्ही विनंती दिली, कालच मी पत्र पण दिले त्यांना, प्रताप सरनाईक साहेबांना आणि त्यांच्या जे डेपो मॅनेजर असतील त्यांना पण पत्र दिले. तर प्रताप सरनाईक साहेबांनी याच्यावर जातीने लक्ष द्यावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
मी विनायक कते, मनसे शाखाध्यक्ष, मीरा भाईंदर. गेले एक महिन्यापासून भाईंदर श्रीवर्धन ही एस टी बस ती पूर्वकल्पना न देता प्रशासनाने बंद केली आहे. याची तक्रार वारंवार प्रवाशांकडून होत आहे. याची दखल मी कडे घेत त्याकडून असे समज की नुत इमारत नूतनीकरण असे तिथे राहण्याची व्यवस्था नाही आणि त्या जर वाहक आणि चालक त्यांना राहायचं असेल तर बोरिवली इतर ठिकाणी जावं लागेल आणि दररोज अपघात करावं लागेल. त्या अनुषंगाने ही एस टी बस बंद करण्यात आली आहे. माझी आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगू मंत्री श्री प्रतापजी सरनाईक यांना सांगू इच्छितो की ही बस बंद केल्यामुळे सामान्य लोकांचे खूप हाल होत आहेत. त्यांना गावी जाण्यासाठी बोरिवली किंवा मुंबई सेंट्रल येथे जावं लागत आहे. त्या व्यतिरिक्त खाजगी वाहनाने प्रवास करायचं झालं तर अतिरिक्त प्र खर्च त्यांना होत आहे. तरी मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की प्रतापजी सरनाईक साहेब यांनी लवकरात लवकर याकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर बस चालू करून द्यावे.
जय महाराष्ट्र.
मा- माझ्या माहितीनुसार मला अ, लोकांनी फोन केले होते, अ, श्रीवर्धन एस टी बंद झाली त्या मा- मार्फत. तर अ, आपल्या मीरा भाईंदरमध्ये शि श्रीवर्धन एस टी सकाळी सहा वाजता सुटत होती आणि रात्री तिथून अ, श्रीवर्धनवरून ती दहा वाजता अ, दहा वाजता तिथून सुटत होती श्रीवर्धनवरून. तर ती एस टी आपल्या मीरा भाईंदरमधून बंद करण्यात आली. काय गैरसोयी अ, होत होत्या कं ड्रायव्हरच्या वगैरे, त्याच्या त्यामार्फत त्यांनी ही एस टीचे तिकीट बुकिंग करायला सांगत आहेत लोकांना की तिकीट बुकिंग करा आणि बोरवलीला तुम्ही अ, डेपोमध्ये बसायला या, पण लोकांची ती गैरसोय होत आहे. तर मी याच्याबद्दल माझ्या अ, माझ्यामार्फत मी एक लेटर आपले परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांना दिला आहे आणि ही एस टी आपल्या मीरा भाईंदरमधूनच सकाळी सहा वाजता अ, सोडावी असं या लेटरमध्ये मी नमूद केलं आहे आणि लोकांची गैरसोय होणार नाही याचं मी पुरेपूर प्रयत्न करीन. आणि अ, अ, लो- माझं असं आहे की जे अधिकारी आहेत त्यांनाही ही सूचना द्या द्यावी की लोकांना अ, इथून तिकीट काढून तिथे बोरवलीला बो बोलवणं चुकीचं आहे. तुम्ही जे काय असेल ते परिवहन मंत्री आपले करून घेतील.